Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पाळीव प्राण्यांच्या आरोग्यासाठी वैज्ञानिक पद्धतीचा वापर करत whool वूफ्स या कंपनीकडून नवे लक्षित आरोग्य उपाय बाजारात सादर करण्यात आले आहेत. या संदर्भात वोल वूफ्सच्या प्रतिनिधींनी आरंभ पर्व न्यूजशी संवाद साधून विविध माहिती दिली. कंपनीने सांगितले की ही उत्पादने साध्या पोषणाच्या पुढे जात क्लिनिकल प्रिसिजन या तत्वावर विकसित करण्यात आली आहेत. पाळीव प्राण्यांच्या विशिष्ट आरोग्य समस्यांना लक्षात घेऊन तयार करण्यात आलेल्या या विज्ञानाधिष्ठित सप्लिमेंट्समध्ये पचनसंस्थेचे आरोग्य, तोंडाची स्वच्छता आणि प्रतिकारशक्ती बळकट करण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. "Where standard pet nutrition ends, our science begins" या भूमिकेतून पाळीव प्राण्यांच्या आरोग्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याचे उद्दिष्ट असल्याचे वोल वूफ्सने स्पष्ट केले.
हो, ठीक आहे. तर आमच्यापाशी ना तीन प्रोडक्ट आहे सध्या त्याच्यामध्ये. तर हे जे प्रोडक्ट आहे आपलं, हे डेंटल अँड ओरल केअर आहे. हे प्रोडक्ट कसं आपल्याला जेवणावर डॉगला चारायचं आहे, ठीक आहे. ते चारल्याने आपल्याला डॉगला ब्रश करायची आवश्यकता नाही आहे. डेली 8 ग्राम आपल्याला चारायचं आहे ॲज ए फूड टॉपर म्हणून. ठीक आहे. सेकंड प्रोडक्ट आहे प्री अँड प्रोबायोटिक. बेसिकली हे डॉगच्या गट हेल्थसाठी आहे, ठीक आहे. तर हे कसं, हे पण सेम आहे, आपल्याला ॲज ए फूड टॉपर म्हणून 8 ग्राम डेली बेसिसवर द्यायचा आहे. त्यामुळे डॉगची आपलं जे गट हेल्थ असतो ना, ते पाचनक्रिया खूप चांगली होत असते आणि अजून आम्हाला याच्यानी खूप चांगले रिझल्ट आले आहेत. अँड आमचं हे तिसरं प्रोडक्ट आहे श्रूम पॉवर. बेसिकली हे सहा फंक्शनल मशरूम्सनी बनलेलं आहे, ठीक आहे. हे बेसिकली आपल्या डॉगच्या इम्युनिटीसाठी आहे. इम्युनिटी, कामनेस, कंपोज हे सगळं डॉगला ॲज ए फूड टॉपर म्हणून द्यायचा आहे. अजून हा प्रोडक्ट 3 महिना चालतो. हा डेली 1 ग्राम द्यायचा आहे ॲज ए फूड टॉपर म्हणून. तर हे आमची कंपनी हे सगळ्यांची प्राइस आहे 899, 899 रुपये.
प्राइस काय आहे सगळ्यांची?
आणि या इव्हेंटमध्ये आम्ही सध्या 15% डिस्काउंट चालू आहे. अजून तुम्ही हे आमचं प्रोडक्ट वेबसाईटवरून परचेस करू शकता.
फ्लिपकार्ट.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.